नमस्कार, तेज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. महाडचा नगराध्यक्ष सुनील कविसकर होणार होय असं म्हणण्यामागचं कारण आपण याच विषयावरती आज आपण चर्चा करणार आहोत. कारण जर पाहायला गेला तर महाडच्या नगरपरिषदेच्या निवडणुका 2 तारखेला मतदान झालं आहे आणि तेव्हापासून आजपर्यंत निकाल लागला नाही. या ठिकाणी लगेच दुसऱ्या दिवशी निकाल लागणारा, आता मात्र 21 तारखेला हा निकाल लागतोय आणि या निकालामध्ये आपण जर पाहायला गेला तर नक्की कोणाच्या बाजूने निकाल लागेल हे जरी सांगता येत नसलं तरी देखील आपण पाहायला गेला तर संपूर्ण निवडणुकीचा प्रचाराची रणधुमाली या ठिकाणी पाहायला मिळाली. राष्ट्रवादी आणि भाजपा एका एका बाजूने तर शिवसेना ही दुसऱ्या बाजूने लढत होती. तर महाविकास आघाडीचा उमेदवार देखील या ठिकाणी देण्यात आले होते, नगराध्यक्षपदासाठी देखील उमेदवार होता. आणि या तीन जर पाहायला गेला तर या तीन पक्षांमध्ये या ठिकाणी निवडणुका झाल्या. जरी महाविकास आघाडीने 4 ते 5 नगरसेवक पदासाठी उमेदवार दिले असले तरी राष्ट्रवादी आणि भाजपा यांनी मात्र 20च्या 20 नगरसेवक पदाचे उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार दिला आहे. तर शिवसेनेने या ठिकाणी 20 नगरसेवक उभे केले आहेत आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार उभा केला आहे. एकंदरीत पाहता या ठिकाणी जर लढत पाहायला मिळत होती ती म्हणजे शिवसेना आणि राष्ट्रवादी आणि भाजपाच्या युती यामध्येच या ठिकाणी आपल्याला लढत पाहायला मिळत होती. शिवसेनेचे उमेदवार सुनील कविसकर तर राष्ट्रवादीचे उमेदवार सुदेश कळमकर अशी या ठिकाणी लढत होत असतानाच या ठिकाणी महाविकास आघाडीचे ठाकरे सेनेचे उमेदवार चेतन उर्फ बंटी पोटफोडे हे देखील रणांगणामध्ये दिसत होते. आणखीन 2 अपक्ष उमेदवार या ठिकाणी पाहायला मिळत होते नगराध्यक्ष पदासाठी. मात्र सरते शेवटी एका अपक्ष उमेदवाराने शिवसेनेला आपला जाहीर पाठिंबा दिला आणि या रिंगणामध्ये 4 नगराध्यक्ष पदाचे उमेदवार बाकी राहिले होते. मात्र या ठिकाणी पाहत असताना या सर्व घडामोडीमध्ये जर कोणाची लढत झाली असेल तर शिवसेना आणि राष्ट्रवादी BJP या दोन यांच्यामध्ये या दोन पक्षांमध्येच लढत पाहायला मिळाली. असं जरी असलं तरी या ठिकाणी ठाकरे सेनेचे उमेदवार, महाविकास आघाडीचे उमेदवार चेतन उर्फ बंटी पोटफोडे हे देखील आपला प्रचार शेवटच्या क्षणापर्यंत करत होते. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण हे निवडणुका गेल्यानंतर हा निकाल जवळपास आता 21 तारखेला लागतोय आणि याच्या अगोदर आपण एक सर्वे केला होता. 2 तारखेला ज्या मतदान झाल्यानंतर आपण लगेचच हा सर्वे आपल्या चॅनलवरती टाकला होता आणि या चॅनलचा या ठिकाणी जवळपास 4800 लोकांनी आपली मतं नोंदवली आहेत आणि या मतं नोंदवल्यानंतर या ठिकाणी पाहायला गेलो तर या ठिकाणचा जो निकाल आला आहे त्याच निकालाच्या आधारे आपण म्हणत आहोत की महाडचा नगराध्यक्ष सुनील कविसकर होणार. याच्या पाठीमागचं कारण आपण जर पाहायला गेला तर जवळपास 4800 लोकांनी या ठिकाणी आपली मतं प्रतिक्रिया नोंदवल्या आहेत आणि त्यामध्ये 44% हे सुनील कविसकर यांना मतदान झालं आहे, तर राष्ट्रवादीचे सुदेश कळमकर यांना 37% मतदान झालं आहे. आपण जर पाहायला गेला तर जरी ठाकरे सेनेचे उमेदवार बंटी पोटफोडे यांचा प्रचार कमकुवत जरी दिसला असला तरी देखील या सर्वेमध्ये मात्र त्यांना 19% असं मतदान पाहायला मिळत आहे. त्यामुळे ही लढत ही जरी दोन पक्षातनी होत असतील तरी पण चेतन उर्फे बंटी पोटफोडे हे देखील आपलं चांगलं मतदान या ठिकाणी महाडमधून घेऊन येतील असं वाटतंय. अशा परिस्थितीमध्ये आपण पाहायला गेला तर या निवडणुकीच्या काळामध्ये राष्ट्रवादीचे खासदार प्रवीण भाऊ दरेकर आणि दुसऱ्या बाजूला मंत्री भरतशेठ गोगावले यांनी प्रचाराची राल उठवली होती. आणि याच्यामध्ये जर पाहायला गेला तर याच्या अगोदरचा जो निकाल आहेत किंवा याच्या अगोदरच्या नगरपालिकेच्या ज्या निवडणुका झाल्या किंवा आमदारकीचा झाला याच्यावरती देखील आपल्याला लक्ष टाकावं लागेल, कारण या ठिकाणचे मंत्री महोदय भरतशेठ गोगावले हे जवळपास या मतदारसंघातून 4 वेळा आमदार म्हणून निवडून आलेत आणि मात्र यामध्ये 3 वेळा ज्या आहे या 3 मतदार ज्या वेळेस पहिल्या 3 निवडणुका झाल्या याच्यामध्ये मंत्री भरतशेठ गोगावले यांना महाड शहरातून लीड मिळत होता, मात्र त्यांच्या हातामध्ये कधीही महानगरपालिका आली नव्हती. मात्र यावेळेस मात्र उलटं झालं. खासदारकीला जवळपास 1600 मतांचं लीड हे ठाकरे सेनेला गेलं होतं, महाविकास आघाडीला गेलं होतं. आणि आत्ता देखील आमदारकीच्या टायमाला स्नेहल जगताप कामत या जेव्हा उभ्या राहिला तेव्हा देखील महाड शहरातून जो मतदानाचा आकडा आला त्याच्यामध्ये 500 मतांनी मंत्री भरतशेठ गोगावले हे पिछाडीवर होते, त्यांना 500 मतं कमी पडली होती. आपण जर एकंदरीत पाहायला गेला तर पहिल्या 3 वेळेला मंत्री भरतशेठ गोगावले यांना महाड शहरातून आमदारकीला लीड मिळत होतं, मात्र नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तिथं कुठंतरी पराजय पाहायला मिळत होता. मात्र ह्या वेळेस पाहायला गेला तर उलटं झालंय आणि या निवडणुकीमध्ये मंत्री भरतशेठ गोगावले यांनाच महाड शहरातून मतदान कमी झालंय. मात्र जर त्याच्यानंतर मंत्री भरतशेठ गोगावले यांनी आपला पक्षप्रवेशाचा धडाका लावला आणि चांगल्या चांगल्या मोठमोठ्या नेत्यांना किंवा नामचीन असे जे उद्योजक आहेत किंवा जे ज्यांचे छोटे मोठे धंदे आहेत अशा लोकांना आपल्या पक्षामध्ये सामावून घेतलं आणि पुन्हा एकदा महाड शहरात आपल्या हातात घेण्याचा पूर्ण प्रयत्न केला आहे. आणि अशातच आपण हा सर्वे केल्यानंतर निवडणुकीच्या कालावधीमध्ये आपण हा सर्वे केला नव्हता, मात्र निवडणुका संपल्यानंतर <coughs> निवडणुका संपल्यानंतर आपण हा सर्वे घेतला, कारण निवडणुकीच्या पूर्वी महाड शहर हे खूप छोटं शहर आहे आणि अशामध्ये कोणत्याही सर्वे करणं तेवढंसं योग्य वाटलं नाही म्हणून आपण तो सर्वे केला नव्हता. त्याचं कारण होतं की कोणत्या तरी एका मतदाराकडे जाऊन आपण ती प्रतिक्रिया घेणार आणि त्याच शहरापुरती ते निवडणूक असल्यामुळे एकमेकांचा दुस्वास वाढू शकतो, या कारणाने आपण सर्वे केला नव्हता. मात्र निवडणुका पार पडल्यानंतर आपण हा सर्वे टाकला आणि तोही बंदिस्त असल्याने त्यामध्ये कोणत्याही कोणी कोणाला मतदान केलं हे समजून येणार नाही. त्यामुळे या ठिकाणी जर पाहायला गेला तर एकंदरीत आताचं गणित जर पाहायला गेला, जो आपला तेज मराठीचा सर्वे जर पाहायला गेला तर त्या तेज मराठीच्या सर्वेमध्ये जवळपास 44% मतदान, 100%पैकी 44% हे सुनील कविसकर यांना झालं आहे, तर 37% मतदान हे सुदेश कलमकर यांना झालं आहे आणि महाविकास आघाडीचे अर्थात ठाकरे सेनेचे उमेदवार चेतन उर्फ बंटी पोटबोडे यांना 19% मतदान झालं आहे. या एकंदरीत याच जो सर्वे आहे, जे आपण पोस्ट टाकले होते, याच्या आधारे जर म्हणायला गेला तर महाडचे नगराध्यक्ष हे सुनील कविसकर होणार, यात आपल्याला असं स्पष्ट होतं आहे. त्यामुळे आणखीन 2 दिवसात, मतलब आत्ता आज आपण 19 तारखेला बोलतोय, 20 आणि 21 तारखेला खरे निकाल समोर येणार आहेत. त्यामुळे खरा नगराध्यक्ष कोण होणार हे तर सर्व 21 तारखेला जाहीर होणार आहे. मात्र आपल्यासमोर आलेला निकाल हा जो आपण टाकलेला सर्वे आहे हा आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे नगराध्यक्ष जो होईल त्याला आमच्या तेज मराठीमार्फत हार्दिक हार्दिक शुभेच्छा.